आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
देविदास खेडकर यांच्या जयंती निमित्ताने देविदास खेडकर मित्रमंडळाच्या वतीने आज खरवंडी कासार येथे जनकल्याण रक्तपेढी यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरात मित्रमंडळांनी मोठा सहभाग घेऊन रक्तदान केले. जनकल्याण रक्तपेढीच्या वतीने प्रमाणपत्राचे वाटप डॉक्टर मेडिकल व मनसेचे शेगाव तालुका अध्यक्ष गणेश रांधवणे व आपचे राज्य सचिव सुभाष केकाण, मनसेचे तालुका अध्यक्ष संतोष जिरेसाळ, शहराध्यक्ष दादा डांगे, शिरसटवाडीचे सरपंच अविनाश पालवे, ढाकणवाडी सरपंच सुनील ढाकणे सर, सोमनाथ घुले, संदीप घुले, देविदास साबळे, सचिन फुंदे, ओंकार फुंदे आदी उपस्थित होते. यावेळी परिसरातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. सहकारी मित्रांच्या समेत करण्यात आलेल्या एक चांगला खांदा संघर्ष योद्धा गेल्याचे अतीव दुःख खरवंडी परिसराला आहे. देविदास खेडकर यांनी अनेक आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता. यावेळी मी मनोगत व्यक्त करताना पाथर्डी तालुक्यातील संघर्ष करणारी दुसरी पिढी पडद्याआड गेली आहे. त्यामध्ये स्वर्गीय मोहनराव पालवे, स्वर्गीय अनिल कराळे, स्वर्गीय सोमनाथ खेडकर आणि देविदास खेडकर यांच्या रूपाने प्रशासनाला जाब विचारणारे, सामान्य जनतेचा आवाज होणारी पिढी गेल्याने समाजाचे नुकसान झाल्याचे सांगितले.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.